ह्यांना म्हटलं की या जरा बोला, ह्यांना काय बोलताच येत नाही. बोला बोला काहीतरी.
काय बोलू, काय बोलणार?
हिला पण ब्लॉगिंग मधलं काय माहित नव्हतं. व्हिडिओ काढले, आता एवढे व्हिडिओ काढलेत आणि मध्येच गॅप घेते तर असं येते तुम्ही असल्यावर. हाय युट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये आणि मी मनापासून माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. आज भरपूर दिवस झाले, म्हणजे व्हिडिओ टाकून बारा दिवस झाले आणि त्याच्या आधीपासून पण मी आधीमध्ये व्हिडिओ टाकत नव्हते, आधीमध्ये टाकत होते कारण तब्येत पण बरं वाटत नव्हतं आणि वैभव पण सारखं सारखं मोबाईल घेते, तर व्हिडिओ काढायला पण जमत नाही. त्याच्यामुळे मी व्हिडिओ म्हणजे बनवतच नाही आहे. नुसते घरातली कामं करायची आणि खाऊन पिऊन झोपायचं हेच चालू आहे, व्हिडिओकडे लक्षच नाही. पण आज म्हटलं की व्हिडिओ काढायचा, कारण आज किती व्हिडिओ टाकून बारा दिवस झाले आणि मध्ये माझी तब्येत पण बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे पण मी आधी मध्ये काढले व्हिडिओ, एडिटिंग नाही केले, एडिटिंग पण करायची आहे, पण ते असंच काम करताना दाखवलंय, म्हटलं ते नको दाखवायला, आपलं काय आहे ते कशामुळे व्हिडिओ थांबलेत आणि काय तेच दाखवायचं. आणि आपलं जे रुटीन चालू होतं जेवणाचं वगैरे, आपलं ब्लॉगिंग म्हणजे दररोजचं मी काय करते काय नाही तेच दाखवायचं. तेच आजपासून मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, वाजले आठ वाजायला आलेत आणि मी आत्ता ब्लॉगिंग चालू केले संध्याकाळची. आणि हा व्हिडिओ मी सकाळी टाकेन आणि दररोज मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन. तुम्ही सपोर्ट कराल ना मला?
करणार की, सपोर्ट करणार, सपोर्ट शिवाय.
मग बोला, व्हिडिओ का ना आले मग माझे?
ही आजारी पडली आठ सात आठ दिवस, त्याच्यामुळे कसं पोरगी पण काय करू देत नाही. आणि आता कसं पावसाळा असल्यामुळे मी पण घरीच असतो म्हणा. आणि कसं
घरामध्ये पण जरा प्रॉब्लेम चालू होते, म्हणजे पावसामध्ये काम नाही त्याच्यामुळे हे पण घरी, आणि हे असले की वैभव मला त्रास देते, त्याच्यामुळं व्हिडिओ पण काढणं शक्य नाही होते.
प्रॉब्लेम चालू आहे.
मुलगी आता मोबाईल कंटिन्यू मागते, म्हणजे आता तिच्या पप्पाचा मोबाईल दिला, ती घेऊन बसले तेव्हा आम्ही व्हिडिओ बनवते, नाही तर व्हिडिओ पण बनवता येत नाही.
हम्म.
कंटिन्यू रडत जाते. तिला टी व्ही लावून दिली कार्टून बघायला तरी पण बघत बघतच नाही, तिला मोबाईलच हवा असते <laughs> रील बघायला. तर आजपासून व्हिडिओ चालू करते. आणि मुलांमुळं ना, लहान मुलं असले आणि चिडचिडे असले तर व्हिडिओ काढायला होतच नाहीये. पण आता फोकस करणार आहे मी, कारण सबस्क्रायबर पण वाढतायत माझे चांगल्या, म्हणजे चांगल्या ह्याच्याने वाढतायत आणि माणसं पण सपोर्ट करतायत, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि आपला वॉच टाईम पण आता थोडकाच राहिलाय. अजून व्हिडिओ जर टाकले तर माझा वॉच टाईम वर्षाच्या आतमध्ये कंप्लीट होईल आणि वर्षाच्या आतमध्येच कंप्लीट झाला पाहिजे. जर नाही झाला तर मला पुन्हा पुढच्या वर्षी नवीन म्हणजे नव्याने सुरुवात करायला लागेल वॉच टाईमसाठी. तर थोडाच राहिलाय, तो पण आता कंप्लीट करावं लागेल.
प्लीज जरा आम्हाला पण सपोर्ट करा.
तुम्ही मला सपोर्ट केला तर माझी मेंटॅलिटी चांगली असली तर मी व्हिडिओ बनवेन. मग काय सपोर्ट करणार आहेत की नाही?
त्यांना म्हणतोय मी सपोर्ट करा. काय येड्यावर बोलते काय कळत नाही बाबा.
<laughs> तुम्हाला पण म्हणते. आता काही लोकांचे मिस्टर व्हिडिओ वगैरे काढतात.
हो.
आता बाई माणूस म्हटलं लहान मुलाला सांभाळायची, घरची कामं करायची, त्याच्यामध्ये आजारपण येतात, त्याच्यामध्ये मेंटली त्रास होतो, कधी कधी होतो, सगळ्यांच्याच घरामध्ये होतो. ते चिडचिडपणा भरपूर वाढतो, त्याच्यामुळे काय ते व्हिडिओ काढायला म्हणजे हेच नसते, मन मनस्थितीच नसते व्हिडिओ काढायची, काय काढायचं काय नाही ते कळत नाही. म्हणते ह्याने जरी कॅमेरा धरला घरात असले आणि सपोज मी काय काम करत असले तर ह्यांना म्हणते की शूटिंग करा, पण ते काय करतच नाही. मग कराल की नाही?
करणार ना.
आता उद्या जाणार आहेत कामाला, मग <laughs> मलाच करायला लागणार.
हो. <laughs>
मग बायचान्स काय असलं तर ते हे करायचं, शूट करायचं, म्हणजे मला हे करता येतं. तर आता जेवण पण माझं करायचं आहे, जेवण नाही झालं तर ह्यांना म्हटलं की या जरा बोला, ह्यांना काय बोलताच येत नाही. बोला बोला काहीतरी.
काय बोलू, काय बोलणार,
हिला पण ब्लॉगिंग मधलं काय माहित नव्हतं, व्हिडिओ काढले, आता एवढे व्हिडिओ काढलेत आणि मध्येच गॅप घेते, तर मीच म्हटलं की नको थांबू असं तसं बोला बोला बोला. <laughs> मी ते कट करणार आहे. बोला तर बोला बोला. हो, असं लाजायचं नसते. हा कॅमेरा अजून मी नाही टाकलेला लोक.
काय म्हणायचं?
हिने पण एवढा दिवस गॅप घेतला, म्हणजे हिला आधी काहीच माहिती नव्हतं ब्लॉगिंग बनवायचं ना, व्हिडिओ बनवायचं ना, फोटो काढता पण हिला येत नाही, तरी व्हिडिओ म्हणजे ती युट्यूबमध्ये घुसली आणि एवढे व्हिडिओ तिने बनवले, म्हणजे शंभरच्या वरती तिने व्हिडिओ बनवले या दोन तीन महिन्यामध्ये. आणि सबस्क्रायबर सबस्क्रायबर पण झाले ते एक हजारच्या वरती झाले, फक्त आता वॉच टाइमच राहिला. पण एवढं तिला माहित नसून पण तिने एवढं केलं आणि मध्येच तिने थांबवलेलं. तर बोला का,
हे आता हे बोलू शकत नाही आपण, येड लागलंय जसं बोलतो तसं ना. राहत नाही यार, प्लीज ना,
बोला ना काहीतरी.
प्लीज सपोर्ट करा आम्हाला. Thank you.
काय thank you. <laughs> बोला की हो, काय होतंय बोलायला?
लाव दाखवा असं.
<laughs> बोला की. हा बोला.
काय बोलणार का राहुल सर? इकडनं छान दिसतंय व्हिडिओ.
हम्म मग बोला
काय बोलू
बोला, आम्हाला पण सपोर्ट करा.
मग आता, काय बोललो?
बोला अजून.
प्लीज आम्हाला पण जरा सपोर्ट करा प्लीज, सपोर्टची गरज आहे तुमच्या. आणि काय जेवला का?
व्हिडिओ येतील म्हणा ना, येतील अश्विनीचे व्हिडिओ येतील आता थांबलेले,
आता याच्या पुढे अश्विनीचे व्हिडिओ येतील रोज कंटिन्यू.
आणि मी सपोर्ट करेन,
मी सपोर्ट करेन तिला
तुम्ही पण सपोर्ट करा मग.
आणि तुम्ही पण सपोर्ट करा.
<laughs> म्हणजे मी बोलणार ते बोलणार, बोलला बोलायचं हो तुम्ही पण, असं नाही.
मी म्हटलं नाही काय सपोर्ट करा.
कशी करते कशी करते, हा देते ना मी बनवून देते ना, हा लगेच बसल्या. काय करायला सांगितलं तर झालं. बनते काय बस शिजते.
वैभव शिजायला नको. कशा कशा कसं कसं वाजवून दाखव. अच्छा पकडायला पकडा कसं. हा आता कला असती बघू इकडं बघ वैभव. हा झाले झाले, चल चल. ते भात टाकलेला आहे, ते वैभाची पेज, ते शेंगदाणे शेंगदाणे वाटून ठेवलेत, भाजी करायची. चला चला या, चला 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 चला. <laughs> आराम नाही, धड आराम नाही. हम्म ये धर धर. हा गरम आहे, गरम आहे.
जा, खा जा.
वैभव व्हिडिओ बनवत होता. वैभव ये ये, चल चल या. आता चमचा गार होऊ दे, गार होऊ दे, गार नको व्हायला. बघ ये, बघ ये. चमचे ह्या चमच्यान खा आता. उद्या चमचा सांगते
तुझं काय नाव आहे? चमचा पण लय लहान घेतलाय. दुसरा छोटा होता तो काय आला?
झाला पडला तिकडं.